नमस्कार मित्रांनो, मी Raj teli, Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळ आहे, आज आपण चाललो म्हणजे मुंबईला. खूप दुःख होत आहे. एक आठवडा कधी गेला कसा गेला कळलंच नाही, कारण की गणपतीमध्ये असं कळतच नाही. मी असं ऑब्झर्व करतो तर काय कसं जातो दिवस भाई. कारण की बघा, सकाळी उठलो, कामं केली थोडीशी, दुकानात थोडंसं सांभाळलं, नंतर देवगडला गेलो, थोडंसं काय काम असतं ते काम केलं, घरी आलो, मग परत जेवणाची तयारी, जेवलो, परत झोपलो. मग संध्याकाळ कधी झाली कळत नाही. मग संध्याकाळनंतर पाहुणे आले, त्यांना काहीतरी प्रसाद द्यायचं, मग थोडंसं बाहेर फिरायचं, हे करायचं, नंतर लगेच आरतीला जायचं. आरतीची मजा तर खूप भारी. 7 वाजता काही मजा यायची आरतीची. नंतर भजनाला, मग काय भजनाला उसळपाव, लगेच दिवस संपायचा. आणि हे अशा दिवसांमुळे कळलंच नाही की हे जे 5 ते 10 दिवस होते कधी गेले. आणि मजा आली, मजा आली, खूप मजा आली. ह्यावर्षी पहिल्यांदा मी माझ्या उभ्या आयुष्यात पहिल्यांदा मी गाण्याची संधी मला मिळाली, भजनाची संधी मला मिळाली. तुम्हाला माहिती असेलच मी एक प्रोफेशनल सिंगर आहे, पण जी आवड होती ना भजनांची ती इथूनच लागली होती. त्यामुळे हे एक भाग्यच आहे मला की बाबा इथे मी गाणं गातो आहे. आता जाऊया, ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज आपण चाललो आहे मुंबईला साई ट्रॅव्हल्सनी. परत एकदा साई ट्रॅव्हल्सनी जाय, AC bus. कंटाळा येतो AC बसमध्ये वगैरे, पण बघूया कसा जातो प्रवास तो. बाकी हा नजारा मी माझ्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवतो आहे, कारण की हा पुन्हा कधी मिळेल बघायला असं वाटत नाही. आता डायरेक्ट मे महिन्यात. आणि आता काका आलाय, तर आता भेटूया थोड्या वेळाने भेटतो.
मग काय, आलो बाप्पाकडे. बाप्पाला सर्व काही सांगितले की आमच्याकडे कोणत्याही अडीअडचणी असतील ते सर्व दूर कर. आम्ही कोणत्याही कामात असू त्या कामात आम्हाला यशस्वी लाभू देत आणि आम्हाला चांगलं आरोग्य लाभू देत, आम्हाला यश मिळू देत, आमचं आरोग्य चांगलं मिळू देत, असं सर्व काही सांगून बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही गेलो गौरी मातेकडे. आणि गौरी मातेला सुद्धा सर्व काही सांगून आता आम्ही चाललो म्हणजे आमच्या घरच्या मेन देवाकडे. त्याला सर्व काही सांगितले आणि बाकीच्या कामाला आम्ही लागलो.
गाडी साई ट्रॅव्हल्स. आणि बघा, पवनचक्की आता दिसत नाही तिथून, झाड आहे म्हणून. आणि त्या पवनचक्की आहे. आता आम्ही गाडीत बसलोय आणि जातोय मुंबईला. काय बोलायचं, जायचं मुंबईला लास्ट आज. चला. तो मित्रांनो, आता बाहेर जायचं म्हणजे ग्रीन पार्क, जे राजापूरमध्ये आहे ना, मुंबई गोवा हायवे. मी मध्ये दाखवू शकलो नाही, कारण की मी प्रॉपर झोपलो होतो मित्रांनो, झोपलो होतो, त्यामुळे मला काय व्हिडिओमध्ये करता आले नाही, मी झोपलो होतो आरामात. हे ठरलेलं ठिकाण आहे ग्रीन पार्क, जसं की येताना मिलन हॉटेल होतं जे ठरलेलं होतं. आणि अजूनही तुम्ही जर आधीचे व्लॉग बघितले नसेल तर प्लीज जा ते व्लॉग पहा, एन्जॉय करा आणि हा व्लॉगसुद्धा पहा. बघा हा हॉटेल ग्रीन पार्क जे राजापूरमध्ये स्थित आहे. मस्त मस्त हॉटेल आहे. सगळी भजनाची झोप काढली मित्रांनो मी काल, जी भजनाची झोप होती ना ती सगळी झोप आज मी काढली, पूर्ण केली. मस्त आहे. आपले साई ट्रॅव्हल्स थांबले हॉटेल पंचामृत त्या हॉटेलमध्ये. मागच्या वेळी पण इथेच थांबलेले, इथेच थांबलेले आहे. आम्ही थोडेसे झोपतोय कारण की कालची झोप अजून उरलेली आहे, आज झोपायचं आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट सकाळीच भेटतो. जर शूट करायला भेटला तर शूट करीन, नक्कीच करीन. आणि आता मध्ये पण भेटलं नव्हतं आणि थोडं झोपलेलो पण बाकी थोडंसं जरा भिरभिरतं ते बसून. बाकी ठीक आहे, ओके. बस ज्यांना सवय ACची त्यांनी ते ह्या बसमध्ये यावं, नक्की नक्की यावं. आणि जो मोकळा श्वास भेटतो ना आपल्याला, तो भेटत नाही ते. ठीक आहे, बाकी काही नाही, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण आलेलो आहे भांडुपला. ड्रायव्हर 4:36 झालेले आहेत आणि आपण निघालेलो 3 वाजता देवगडवरून आणि आता आलो आपण भांडुपला, ते मॉलवरती, ड्रीम्स मॉलच्या इथे. तर आणि आता आपण आलो भांडुपला. मित्रांनो, आता आपण घरी पोचलेलो आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे हा अट्रॅक्टिव्ह कोकणचा एपिसोड नंबर 37. मी बरेच असे व्हिडिओ आहेत तेव्हा सांगितलंच नाही की कितवा एपिसोड आहे, काय आहे, पण हा एपिसोड आहे 37. समजून घ्या. काय काय व्हिडिओ डिलीट पण केलेला आहे अट्रॅक्टिव्ह कोकणच्या, कारण की ते चाललं नाही व्हिडिओ म्हणून. पण हा, आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप लेट आहे, त्याचं रिझन काय ते सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला माहिती असेलच, आपण व्हिडिओ टाकलेली जून महिन्यात, त्याच्यानंतर एकसुद्धा व्लॉग किंवा एकसुद्धा व्हिडिओ आली नव्हती. त्याच्यानंतर माझा वॉच टाईम खूप कमी झाला होता. मग नंतर मग अशी व्हिडिओ आली ती म्हणजे कोकण नगरच्या राजाच्या आगमनाची व्हिडिओ. त्या व्हिडिओनी जे मला वरती काढलं ते बाबा भारीच काढलं. पण अशी व्हिडिओ कधी येईल पुन्हा तेव्हा मला माहीत नाही, याची खात्री नाही. व्हिडिओ टाईम भेटेल की नाही माहीत नाही. ह्याच्यावेळी पण मला खात्री नव्हती व्हिडिओ करायची, पण तरी पण अचानक काय झालं काय कळलं नाही, पण लगेच व्हिडिओ करावीशी वाटली म्हणून मी केली लगेच व्हिडिओ. बाकी असा कोणती वेळची व्हिडिओ माहीत नाही, म्हणून म्हटलं आपण ह्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढावा. म्हणून एक सोल्युशन असं भेटलं मला की व्हिडिओ लेट लेट टाकायचा, म्हणजे 3-3 दिवसांचा गॅप टाकत ह्या व्हिडिओ टाकायच्या. मग तशा प्रकारे मी व्हिडिओ टाकतो आहे. मला माहिती आहे व्हिडिओ तुम्हाला बहुतेक खूप लेट येत असेल, समजून घ्या. हेच रिझन आहे एक की व्हिडिओ लेट का टाकतो आहे, जेणेकरून माझा वॉच टाईम वाचावा तेवढा. बाकी मग आता भांडूपचे गणपती करायला जर भेटले तर नक्की मी त्याचे व्हिडिओसुद्धा करेन. बहुतेक मला नाही भेटणार, कारण की मागच्या वर्षी जेव्हा मी गावाला गेलेलो तेव्हा मी ठरवलेलं की असं काहीतरी करायचं व्हिडिओ, पण तेव्हा नाही जमलं काही गडबडीमुळे आणि भरपूर काही गोष्टी होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला नाही भेटली. मागच्या वर्षी भेटली, कारण की आपण गावाला नव्हतो गेलेलो, त्यामुळे ह्या 5 दिवसामध्ये आपण केलेलं सर्व काही. पण असं होईल की नाही पुन्हा माहीत नाही, त्यामुळे ह्या व्लॉग मी आता इथेच एंड करतो, हेच रिझन आहे. बरं आता भेटू मग काहीतरी भेटलो बघितलं तर. आणि अजून सांगतो, जर तुम्ही अजूनही व्हिडिओ बघितले नसाल आधीचे तर प्लीज जा व्हिडिओ बघा आणि प्लीज कमेंट करा कशी वाटली व्हिडिओ, कमेंट करत जा. मला अजून आठवते कोकण, आपण जेव्हा कोकणात नाही कोकणात आलेलो आपण कोकणात, तेव्हा जी व्हिडिओ केलेली आणि तेव्हा तुम्ही कमेंट केलेली भारी, मला लय आवडलेली कमेंट्स तुमच्या. असेच कमेंट करत राहा, मला खूप आवडतात वाचायला आणि मजासुद्धा येते, भरलेलं आवडतं मला, त्यामुळे प्लीज कमेंट करत राहा. बाकी I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑल ओव्हर सेट करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओ. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, राहा. ते पडला जाऊ देत. Bye bye. Shri Swami Samarth, जय कुणकेश्वर.